नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला आणि अखेर त्यांच्या या लढ्याला यश आलं आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या वेशीवर धडकताच त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत आणि त्याचबरोबर सरकारनेही निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पेढा भरून जरांगे पाटील यांचं उपोषण सोडलं. त्याचबरोबर मागण्या मान्य झाल्यानं मराठा बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र हे सर्व सुरू असताना जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटी येथे गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठ्यांची बैठक बोलावली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी मोठा संघर्ष उभा केला. या संघर्षाला मोठं यश मिळालं असून राज्य सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे राज्यभरातल्या मराठा बांधवांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. या जल्लोषाची जरांगे पाटील विजय सभा घेणार आहेत. विजय सभेबाबत चर्चा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठा बांधवांची बैठक बोलावली आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.